पुणे-बेंगलोर महामार्गावर सांगली फाट्यावर आणि गांधीनगर फाट्याजवळ उड्डाणपूल बांधतेवेळी भराव टाकून कृत्रिम बंधारा तयार झालाय. दोन हजार पाच साली रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम पूर्ण झालं, तेव्हापासून Kolhapur ला महापुराचा फटका बसतोय. हा कृत्रिम बंधाराच Kolhapur च्या महापुराला कारणीभूत ठरतोय, असा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषदेत केलाय. दुसरीकडे Kolhapur उत्तर मतदारसंघात पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील, असं सत्यजित कदम यांनी स्पष्ट केलं.
दरवर्षी Kolhapur ला महापुराचं संकट भेडसावतंय. त्याबद्दलची कारणमीमांसा माजी नगरसेवक सत्यजित कदम आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली. पुणे बेंगलोर महामार्गावर शिरोली ते सांगली फाट्यापर्यंत आणि त्यापुढं गांधीनगर फाट्याजवळ तसंच उचगाव दरम्यान उड्डाणपूल बांधण्यात आले. हे उड्डाणपूल बांधताना सात ते दहा फुटांचा भराव टाकण्यात आला. रस्ता चौपदरीकरणाचं काम दोन हजार पाचमध्ये पूर्ण झालंय. हे काम करताना भरावाखालून पाणी वाहून जाण्याची व्यवस्था केली गेली नाही. परिणामी पंचगंगा नदीवरील पूल म्हणजे बंधारे बनले आहेत. या बंधाऱ्यांमुळे पावसाळ्यात पुराचं पाणी पुढं न जाता Kolhapur च्या दिशेला तुंबून राहतंय. तसंच रुई बंधाऱ्याजवळही नदीच्या दोन्ही बाजूला दोन किलोमीटर लांबीचे भराव टाकल्यामुळं शिरोलीमध्ये जाणारं पाणी या बंधाऱ्याजवळ थांबतंय. त्यामुळं Kolhapur च्या दिशेनं पाणी तुंबायला सुरुवात होते. पावसाचं प्रमाण कमी असलं तरी पाणी ओसरण्यासाठी आठ ते दहा दिवसाचा कालावधी लागतो. याबाबत प्रशासनाबरोबर वारंवार पत्रव्यवहार केला, पण कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. दरवर्षी पूर परिस्थितीत तुंबलेल्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान होतंय. शिवाय शहरातील व्यापारपेठा आणि नागरिकांच्या मालमत्तांचं नुकसान होत असून नुकसान भरपाई पोटी दिल्या जाणाऱ्या कोट्यावधी रुपयांचा भार शासनावर पडतोय. नुकसान भरपाईच्या पाच ते दहा टक्के रक्कम पूर येऊ नये यासाठी खर्च केली तर शासनाचे कोट्यावधी रुपये वाचतील आणि नागरिकांचं नुकसान होणार नाही, असं मत सत्यजित कदम यांनी व्यक्त केलंय.
Kolhapur मध्ये जो पंचगंगा नदीवर दोन हजार तीन साली अ, पूल बांधण्यात आला आणि पाच साली पूर्ण झाला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भराव पडल्यामुळं हा पूर परिस्थिती निर्माण होते. तसंच रुईचा बंधारा Kolhapur पासून इचलकरंजीच्या ठिकाणी रुईचा जो बंधारा झाला, त्या रुईच्या बंधाऱ्यावरती पण दोन दोन किलोमीटर लांबीला दोन्ही साईडला अप्रोच रोडसाठी जो ब- भरावा टाकलेला आहे, तो भरावा पाणी त्या भरावाला तटून पाणी Kolhapur शहरामध्ये येतंय. Kolhapur शहरातील नागरी वस्ती असेल, व्यापारी असतील, आता बापट कॅम्पमध्ये आमचा कुंभार समाज आहे, त्या कुंभार समाजाचं होणारं गणपतीचं नुकसान असेल, शेतकरी वर्ग प्रचंड मोठ्या प्रमाणात यामध्ये बाधित होतोय. या सर्व प्रश्नांचा पाठपुरावा करून सुद्धा प्रशासनाने याच्यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. ज्या
Kolhapur उत्तर विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीबाबत विचारलं असता भाजपची उमेदवारी ज्याला मिळेल त्याच्या पाठीशी भाजप कार्यकर्ते प्रामाणिकपणे राहतील, असंही सत्यजित कदम यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, वैभव माने, रुपेश अडुळकर, विजयेंद्र सिंह माने उपस्थित होते.